नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सर स्वागत आहे. आज भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यतीचं आयोजन बाळूबाई देवीच्या यात्रेनिमित्त आणि सिद्धनाथ यात्रेच्या भव्य दिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी पाहायला गेलं तर स्वर्गवासी पंढरीनाथ फडके यांचा दादा सरकार यांचा सर्जा आणि दुसरं पाहिलं गेलं तर वेगाचं रॉकेट ते म्हणजे आपलं घोटकरांचा सर्जा आज या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. अरे अरे, अरे, काय गाडी पडली जबरदस्त. प्रत्येक म्हणजे आता पाहिलं तर आतापर्यंत म्हणजे जवळपर्यंत आता एक दोन ते एक ते दीड वर्षातली सगळ्यात जास्त स्पीड धावणारी गाडी आतापर्यंत मी अं, पाहिली. कारण की फायनलला अतिशय चांगला स्पीड लागला होता. तुम्ही तुम्ही देखील पाहिला असेल. तर मित्रांनो, प्रत्येक आता बिनजोड जे काही खेळते आता सव्वीस जानेवारीला देखील बिनजोड येते आणि सव्वीस जानेवारीला देखील संपूर्ण जे काही बिनजोड धरत असतात एकमेकाच्या विरोधात, तर मित्रांनो त्यांच्यामध्ये देखील आता संपूर्ण भीतीचं वातावरण धरणार आहे. कारण का मित्रांनो, ही गाडी पुन्हा तर सव्वीस जानेवारीला जे काही उसाटण्याचं मैदान असतं त्या बिनजोड क्षेत्रातील सगळ्यात मोठं मैदान ते म्हणजे उसाटण्याचं मैदान. आणि या उसाटण्याच्या मैदानावर नाव कोण फिरणार याची देखील सगळ्याची उत्सुकता लागली आहे. चला तर हे आता मैदान कसं झालं, काय झालं आणि हे मैदान को- कोणकोणती गाडी या गाडीला टप देऊ शकतात, कोणकोणती नंदी, हे देखील आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर तुम्ही चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, हे भव्य दिव्य असं अतिशय चांगल्या प्रकारचं आज मैदान पार पडलं होतं. या मैदानाने पाहायला गेलं तर अ, घरणीकरांचा राजा असेल, नंतर कर दारुलीकरांचा सहाशे बावीस हरणे असेल, नंतर वाटेगावकरांचा बादल असेल, नंतर पाहिलं तर जे जे टॉपचे नंदी आहेत, नंतर अ, शेवळ्याबांचा पाखरे असेल, भव्य दिव्य असे अ, नंदी या मैदानामध्ये धावण्यासाठी आले होतं. जवळजवळ या मैदानामध्ये सत्तेचाळीस गट पार पडले. यामध्ये समालोचनचं काम महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे सरकार, नंतर गणेश तांबे आणि यांनी केलं. चा- अतिशय चांगल्या प्रकारे समालोचनचं काम देखील केलं. झेंडापंच देखील काम अतिशय चांगल्या प्रकारे झालं आणि सत्तेचाळीस गट पडलं. नंतर सेमीमध्ये देखील सात सेमी पार पडलं. सात सेमी पार पाडल्यानंतर फायनल ज्यावेळेस पार केला त्यामध्ये सेमी फायनल गाड्या आल्या होत्या. ते म्हणजे अं, आपल्याला साखरवाडीकरांचा बावऱ्या असेल, नंतर त्याच्यासोबत तांडव असेल, नंतर असे वेगवेगळे नंदी अं, जे मेजर असेल शेनवडीकरांचा, भरपूर असे नंदी या ठिकाणी फायनलसाठी पात्र ठरले होते. आणि आपल्याला घोटकरांचा सर्जा आणि पाहायला गेलं तर दुसऱ्या बाजूला दादा सरकार यांचा सर्जा अतिशय चांगल्या प्रकारे सेमीला देखील, गटाला देखील ती स्पीड, नंतर सेमीला देखील तुफान स्पीड, नंतर फायनलला देखील त्याच्यापेक्षा जास्त स्पीड. मित्रांनो, आतापर्यंत घोटकरांच्या सर्जाला नंदी पुरत नव्हता, पण आतापर्यंत तुम्ही देखील डोळ्याने पाहिलं असेल घोटच्या सर्जाला देखील हा नंदी पुरला, तो म्हणजे दादा सरकार यांचा सर्जा. मित्रांनो, तुफान स्पीड आहे सर्जाला देखील. आणि जे पंढरीनाथ फडके फडके यांचं जे नाव आहे, अगोदर ते वजीर बादल या ग- बैल गाजवत होते, त्याचप्रमाणे आता स्वर्गवासी पंढरीनाथ फडके यांच्या यांच्यानंतर नाव गाजवू शकतो तो म्हणजे दादा सरकार यांचा पक्ष. त्याने आता ह्याच्या अगोदर देखील भरपूर दादा पक्षी असेल, तांडव असेल, नंतर अं, वेगवेगळे नंदी देखील त्यांनी खरेदी करण्याचा प्रयत्न केला, पण आतापर्यंत असा नंदी त्यांच्या दावणीला आलेला नव्हता. पण नक्कीच आता जे पंढरीनाथ फडके यांचं जे नाव आहे ते आता गुरुनाथ फडके आता सध्या चालवत आहेत. तर मित्रांनो, हे दादा सरकार यांचा सर्जा नक्कीच बिंजोड क्षेत्रामध्ये आणि घाटावरती देखील नाव करू शकतो. तर मित्रांनो, बिंजोड क्षेत्रामध्ये देखील आता नवीन असलं तरी नक्कीच त्याचं एक नवीन वादळ म्हणून या ठिकाणी त्याची तयारी आणि प्रत्येक बिंजोड क्षेत्रामध्ये देखील धडकी भरली असेल की मित्रांनो, आजच्या जी गाडी पळाली तुफान स्पीड, याच्या अगोदर देखील जे फलटणला मैदान झालं होतं त्या फलटणच्या याच्या मैदानामध्ये देखील देवा आणि चिमण्याची गाडी कदाचित पळली असेल, ही देखील अशाच अंतराने गाडी पळाली होती. त्यावेळी सचिन कोळेकरने एक ड्रोनचा व्हिडिओ तयार केला, हे देखील अतिशय ह्याच वेगाने गाडी पळाली होती. त्यावेळेस लक्ष मोठ्या लक्षानंतर एवढं अंतर देवाने चिमण्याने दिलं होतं. आणि त्याच्यानंतर आत्ताच हे काय बाळबाई देवीच्या यात्रेमध्ये जे मैदान झालं, सिद्धनाथ यात्रेचे मैदान झालं, या मैदानामध्ये देखील अतिशय तुफान स्पीडनं गाडी धावली ती म्हणजे घोटकरांचा सर्जेची आणि पंढरीनाथ फडके. आता मित्रांनो, हे झालं इथपर्यंत. तर मित्रांनो, आता जर सव्वीस जानेवारीला जे बिंजोडचं मैदान होणार आहे ते म्हणजे उसाटण्याचं मैदान, हे देखील अतिशय भव्यदिव्य मैदान होत असतं. तर मित्रांनो, या मैदानामध्ये अतिशय जे टॉप टॉपचे नंदी आहेत घाटावरून देखील तिथं धावण्यासाठी जात असतात. नंतर जे मुंबई शहरातील जे बिंजोडचे टॉपचे नंदी आहेत ते टॉपचे नंदी देखील या मैदानामध्ये येत असतात. मित्रांनो, आता पाठिंबाच्या काळामध्ये देखील लखन आणि पाहायला गेलं तर द्वारलीकरांचा हरण्या देखील अतिशय चांगल्या प्रकारे गाडी पळत होती. मित्रांनो, हीच बिनजोड म्हणजे आता काय झालं, अनेक लोकांना वाटत होतं की द्वारलीकरांच्या हरण्याची अनेक बिनजोड होती. आणि तुम्हाला एक एक्झाम्पल देतो, म्हणजे कोणाच्या मी कोणाच्या नंदीला नाव ठेवत नाही, अगोदर सांगतो. तर मित्रांनो, मी एक एक्झाम्पल देतो. लखन, छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि त्याच्यासोबत होता द्वारलीकरांचा सातशे बावीस हरण्या, आणि दुसरी गाडी होती ती म्हणजे खोटारीच्या सोन्याची. मित्रांनो, प्रत्येकाला वाटत होतं, प्रत्येकाच्या मनात वाटत होते की ही गाडी लागणार म्हणजे ते म्हणजे खोटारीच्या सोने नाही सॉरी लखनची गाडी लागणार. आणि तुम्ही ज्यावेळेस बिनजोड सुटताना देखील तुम्ही खालीमध्ये पाहिलं असेल, लखनची गाडी अतिशय अंतराने जाऊन पुढे जात होती. आणि मित्रांनो, त्याला गाडी दिलं म्हणजे गाडीला टप दिली ते म्हणजे आपल्या खोटारीच्या सोन्याने. आणि त्यानंतर चार ते पाच सलग जे बिनजोड जिंकले ते म्हणजे खोटारीच्या सोन्याने. आणि ज्यावेळेस ड्रायव्हर गाडी हाणायची बंद केला त्यावेळेस खोटारीच्या सोन्याने ओव्हरटेक मारून ती बिनजोड जिंकली. मित्रांनो, टॉपचा नंदी असू शकत खोटारीच्या सोन्याने गाडी जिंकली. तर मित्रांनो, आता ह्या गाडीला आता दहा सरकार यांचा सर्जाला आणि घोडकरांच्या सर्जाला ही गाडी तर बिनजोडला पळाली. तर मित्रांनो, या गाडीला कोणकोणते नंदी टप देऊ शकतात, कोणकोणत्या बैलजोडे एकत्र आले तर या गाडीला टप देऊ शकतात. तर सगळ्यात महत्वाचं पाहायला गेलं तर मित्रांनो, सर्वात बैलगाडी क्षेत्रातला देव विक्रम आदित्य बकासूर. मित्रांनो, ह्या बैलाला कधीच कमी समजायचं नाही. हा कधी पळेल, कधी कोणाची गाडी मारेल ही आपल्याला कधीही सांगता येत नाही. मित्रांनो, ह्या तेवढा ह्या बैलगाडीमध्ये या नंदीमध्ये तेवढा दम आहे. कोणत्याही नवीन बैलाला घेऊन मित्रांनो, कोणत्याही नवीन बैलाला घेऊन कोणाची गाडी मारण्याची तयारी ठेवतो तो म्हणजे आपला सर्वांचा विक्रम आदित्य बकासूर. मित्रांनो, या बैलाला जर बैल पुरला अतिशय चांगला, तो आपला सर्वांचा बकासूर फॉर्म मध्ये असला तर नक्कीच कोणाची गाडी मारू शकतो. तो म्हणजे आपल्याला या गाडीला लढत देऊ शकतो, तो म्हणजे आपला सर्वांचा लाडका बकासूर. त्यानंतर दोन नंबरचा नंदी पाहणार तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन. मित्रांनो, लखन देखील अतिशय स्पीड असणारा बैल आहे आणि लखन सोबत देखील अतिशय दुसरा नंदी त्याच्यासोबत असला सातशे बावीस हरणे असू दे, दुसरा कोणताही नंदी असू दे, तो देखील त्याच्यासोबत असला तो देखील अतिशय चांगल्या प्रकारे लढत देऊ शकतो. तुम्ही पाठीमागचा त्याचा काळ पाहायला गेलं तर श्रीनाथ केसरीमध्ये तो फॉर्च्युनरचा मानकरी मित्रांनो. दुसरा पाहायला गेलं तर वडकीमध्ये देखील तो एक नंबरचा हिंद केसरीचा मानकरी आहे. त्यानंतर पुसेगावमध्ये पाहायला गेलं तर तिथे देखील द्वितीय क्रमांकाचा मानकरी आहे. आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये मैदान झालं, तिथं पाच लाखाचा मानकरी आहे. आता सध्याचा परफॉर्मन्स पाहायला गेलं तर उल्लेखनीय परफॉर्मन्स आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन, मनोहर चव्हाण यांचा लखन. मित्रांनो, लखन देखील आणि लखन आणि चिमण्या ही जोडी तर एकत्र आली तर या गाडीला लढत अतिशय चांगल्या प्रकारे देऊ शकतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? नक्कीच या जे काय आपलं घोडकरांचा सर्जा, नंतर पाहिलं गेलं तर दादा सरकारचा पंढरीनाथ स्वर्गवासी पंढरीनाथ फडके यांचा सर्जा, ही गाडी तर बैल बिनजोडला पळाली ती ही गाडी याला कोण लढत देऊ शकतो? दुसरा पाहिलं तर बिनजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो, मथुर हे बिन जवळजवळ साडेतीनशे पेक्षा जास्त लढ शर्यत जिंकलेला नंदी म्हणजे तो म्हणजे बिनजोडचा बादशाह मथुर. मित्रांनो, मथुर देखील पब्लिकनं पळणारा बैल आहे. आणि पाहायला गेलं तर आता हे दादा सरकार यांचा सर्जा आहे. मित्रांनो, याला देखील अतिशय चांगल्याच प्रकारे स्पीड आहे, पण परफॉर्मन्स is always टॉपला असतो तो म्हणजे. आणि पाहिलं तर पब्लिकनं पळणं आणि मधून पळणं बहुत डिफरन्स असतो. सर्जा देखील अतिशय चांगल्या प्रकारे पळतो, पण अनुभव पाहायला गेलं तर मथुरकडे साडेतीनशे पेक्षा जास्त बिनजोड जिंकण्याचा अनुभव एक प्लस पॉईंट आहे तो म्हणजे आपला बिनजोडचा बादशाह मथुर. आणि तो देखील अतिशय चांगल्या प्रकारे पब्लिकने दोन्ही बाजूने उजवीने देखील पळू शकतो, डावीने देखील पळू शकतो. मित्रांनो, मथुर आणि मथुरच्या गळ्यात देखील टॉपचा नंदी असला तर मित्रांनो मथुर देखील कोणाचीही गाडी मारू शकतो. मित्रांनो, ही बैलगाडी क्षेत्र आहे. आता तुम्ही पाहत असाल की मित्रांनो, जो खुटरच्या सोन्याने देखील लखनच्या हारण्याची गाडी मारेल असं कधी देखील स्वप्नात देखील पाहिलं नसेल, पण थोडस नजर चुकीमुळे काय मुळे गाडी पुढे पळत होती तरी पण देखील खुटरच्या सोन्याने गाडी मारलेली होती. नक्कीच बिनजोडच्या क्षेत्रामध्ये देखील मित्रांनो कोणाची हार जीत तर होतच असते, कोण लढत देत असते आणि कोणाची हार जीत नंतर पुन्हा कधीच रडायचे नसते, पुन्हा उठायचं असते, पुन्हा त्याच जोशाने त्याच जोमाने पुन्हा आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये हेच आपल्याला सर्व माणसाला देखील शिकवत असते. एकदा हार झाली म्हणून कधीच आपल्याला रडत बसायचे नसते, पुन्हा त्याच उत्साहानं त्याच जोशानं जसं बैलगाडी पुन्हा बैल जे आपले नंदी आहेत पुन्हा जोशाने मैदानात उतरतात, पुन्हा जिंकण्याची तयारी ठेवतात. तर माणसानेही देखील बैलाकडून एकच शिकलं पाहिजे की पुन्हा लढा, पुन्हा हारलो तरी आपलं एकदा एकदा हरणं आहे तर पुन्हा आपण लढू शकतो. हे देखील आपल्या बैलाने आपल्या बैलाने आपल्याकडून शिकलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा, दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा.